नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे चाललेलं वादंग आहे, दंगा आहे, त्याच विषयावरती आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. म्हणजे बीड परळी ते महाराष्ट्र, म्हणजे ही जे चर्चा जोरदार आहे, जो मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये जे जबाबदार असणारे व्यक्ती होत्या, म्हणजे 8 गुन्हेगार होते, त्यापैकी 7 जण अटकेत आहेत. <clears throat> सुरुवातीलाच 4 गुन्हेगारांना अटक केली होती, तर 3 जे फरार होते ते 3 फरार सापडले नव्हते. <clears throat> CIDने चौकशी काळात जो वाल्मिक कराड याच्या विरोधात जो फास आवळला, त्यामुळे वाल्मिक कराड हा स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाला. तो 5वा आरोपी म्हणून हजर झाला. त्यानंतर सुदर्शन घोले आणि सांगळे असे 2 आरोपी पुण्यातूनच अटक करण्यात आलेले आहेत आणि एक आरोपी मात्र अद्याप तरी फरार आहे. परंतु CID चौकशी आणि SIT अशा <clears throat> पद्धतीची ही चौकशी सुरू आहे. परंतु विरोधकांनी वादंग उठवलेलं आहे की या प्रकरणाचा मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे, पण वाल्मिक कराडला वाचवणारा हा धनंजय मुंडे, म्हणजे धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचा, म्हणजे ज्या काय घटना घडतात आणि जे काय करता करवित आहे धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून हे सगळं घडतं, म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा. या राजीनाम्यासाठी महाराष्ट्रभर वादंग उठलंय, महाराष्ट्रभर मोर्चे, मूक मोर्चांचं आयोजन केलं जातंय. <clears throat> अशा परिस्थितीमध्ये अजून तरी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नाही, परंतु दिला नव्हता. परंतु काल मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या अशा भल्या मोठ्या अशा घडामोडी घडल्या आणि यामध्ये मात्र धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांची भेट घेतली. त्याचबरोबर अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. आणि या भेटीमध्ये मात्र ज्यावेळेस धनंजय मुंडे आणि अजित पवार यांची भेट झाली त्यावेळेस धनंजय मुंडे यांनी अखेर आपल्या पदाचा राजीनामा अजित पवार यांच्याकडे दिला आणि त्यांनी अजित पवारांकडे निर्णय सोपवला की बाबा जो काय निर्णय घ्यायचा आहे दादा तुम्हीच घ्या, आता मी काय निर्णय घेणार, माझा राजीनामा घ्यायचा असला तरी घ्या. म्हणजे एकंदरीत <clears throat> Dhanubhau यांनी अजित दादा यांच्याकडे राजीनामा सोपवलेला आहे आणि हा राजीनामा कधी पण राज्यपालांकडे जाऊ शकतो आणि त्या मंत्रिमंडळाचा पदाचा राजीनामा देऊ शकतात. परंतु आज ह्याच्यामध्ये एवढंच की आतापर्यंत हा राजीनामा व्हायला पाहिजे होता, म्हणजे पाठीमागच्याच काळामध्ये जर विरोधक जर आक्रमक असा राजीनामा मागत असतील, जो आरोपी गुन्हेगार आहे ज्याच्यावरती 36 गुन्हे खुनांचे आरोप आहेत, अशा खुन्याला जर आपण सांभाळत असाल आणि तो माझ्या जवळचा आहे असं जर सांगत असेल तर त्या व्यक्तीला कोण वाचवत असेल?
त्यामुळे साहजिकच धनंजय मुंडे यांनी पाठीमागच्या काळामध्येच राजीनामा देणं गरजेचं होतं, परंतु दिला नव्हता. आपण पाहिलं की महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्यावेळेस अनिल देशमुख यांच्यावरती आरोप झाले, ते गृहमंत्री होते, तर त्यावेळेस त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. परंतु धनंजय मुंडे यांच्यावरती एवढे आरोप होऊन देखील धनंजय मुंडे यांनी अद्याप राजीनामा दिला नव्हता. परंतु विरोधकांच्या रेट्यामुळे त्यांनी मात्र आता काल अजितदादा यांच्याकडे राजीनामा सोपवलेला आहे आणि हाच राजीनामा राज्यपालांकडे कधी पण जाऊ शकतो. तर आज राजकारणामध्ये कधीही कोणाची चलती नसती, तर कधीही कोणाचं वाईट दिवस कायमस्वरूपी घर बांधून राहत नाहीत, तर चांगले दिवस देखील कायमस्वरूपी राहत नाहीत. राजकारणामध्ये कोणी तांबडपान घेऊन आलेलं नसतंय. म्हणजे एकंदरीत तुमचा जो वेळेस चढता क्रम असतो त्यावेळेस काय करायचं हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणजे चढत्या क्रमामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने घडत असतात, त्यावेळेस मात्र आपण राजकारण करत असताना सगळ्या गोष्टी ह्या राजकारणापुरत्याच ठेवल्या पाहिजे. त्या कोणाला मारामाऱ्या करणे, जीव मारणे इथपर्यंत जर गेल्या त्या, तर एक ना एक दिवस अशा गोष्टींचा पश्चाताप हा होतोच आणि अशा गोष्टी मुळे एक ना एक दिवस तुम्हाला सत्तेतून बाहेर पडावं लागतंच. आपण अनेक गोष्टी पाहिल्या आहेत, अनेक जे मोठे मोठे नेते झालेले आहेत त्या मोठ्या मोठ्या नेत्यांना नेते मोठे बी झाले आणि संपले बी नेते. म्हणजे महाराष्ट्राची तसेच देशाची सत्ता 50 वर्षे ज्या काँग्रेस पक्षाने भोगली त्या काँग्रेस पक्षाची आज दैनंदिन अवस्था झाल्यावानी झाली. जेमतेम 2-3 राज्यामध्ये सत्ता राहिलेली आहे आणि काँग्रेस पक्षाकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन ही फार मोठा बदललेला आहे. म्हणजे भ्रष्टाचारी पक्ष असं त्याची व्याख्या झालेली आहे. परंतु जो उत्मात झाला तोच आताही म्हणजे फेड म्हणून फेडायची पाळी येते. असं तसंच असतंय की राजकारणामध्ये ज्याला काही चांगले दिवस लाभलेले आहे, जसं आपण पाहिलं की इंदापूर तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटील यांना 20 वर्ष मंत्रिपद मिळालं, परंतु कारखानदारी मात्र शून्य चालवली. जी कारखानदारी आहे ही तोट्यामध्ये गेली, त्यामुळे लोकांनी त्यांचा 15 वर्ष झालं पराभव घडवून आणला. असंच धनंजय मुंडे यांना देखील राजकारणामध्ये चांगले दिवस आले. अजित पवार यांचा ते कट्टर माणूस असं समजलं जातं. अजित पवारांनी धनंजय मुंडे यांना बरंचसं काही दिलं, परंतु ते सगळं गुन्हेगारीकरणाकडे वळलं. आज रोजी धनंजय मुंडे यांच्यावरचे जे झालेले आरोप आहेत या आरोपामध्ये त्यांना आरोपी देखील केलं जाऊ शकतं. जो तपास चालू आहे याच्यामध्ये मात्र सगळी संशयाची सुरी ही धनंजय मुंडे यांच्याकडेच गेलेली आहे. त्यामुळं अशा घटना ह्या म्हणजे राजकारणामध्ये चढ उभे असतो आणि उतार पण असतो, तो धनंजय मुंडेंच्या काळामध्ये सध्या आता कारकिर्दीला सुरुवात झाली आहे उताराची. तर <clears throat> अशा घटनांपासून राजकारण्यांनी देखील सावध भूमिका घेतली पाहिजे आणि ती सध्या वेळ धनंजय मुंडे यांच्यावरती राजीनामा देण्यापर्यंत आलेली आहे. एवढंच. कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.